Rinesh Ranjan. Ajit Pawar, Ajitdada Pawar यांचा आज अपघाती मृत्यू झाला. विमान अपघातामध्ये मुंबईवरून जेव्हा ते baramatiला यायला निघाले आणि तुम्हाला ठाऊक आहे आता पालिकांच्या निवडणुका संपल्या आणि झेडपीच्या ज्या जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका होत्या त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या baramatiच्या शेजारी आजूबाजूच्या गावांमध्ये त्यांच्या एक तीन सभा होत्या, त्यासाठी ते यायला निघाले होते. परंतु विमान अपघात झाला आणि विमान आता लँड होणार पाच मिनिटाच्या आधी, लँड होण्याच्या आधी काही काही एक मला वाटतं पाचशे हजार मीटरच्या आधीच हा अपघात धावपट्टीच्या धावपट्टीवर विमान पोहोचण्याच्या आधीच हा अपघात झाला. विमान खाली कोसळलं आणि तात्काळ त्या विमानाने पेट घेतला. परंतु आपल्याकडे आता अपडेट्स अशा आल्या आहेत मित्र हो की हा अपघात नेमका कशामुळे घडला याचं कारण जेव्हा डी जी सी ए चौकशी करेल तेव्हा करेल, तुम्हाला उद्या परवा दोन दिवसांनी कळेल तेव्हा कळेल, पण अतिशय शीघ्र आपल्या चॅनलवरती अपडेट्स आले आहे. त्याचं कारण असं की कॅप्टन गौरव यांनी ही माहिती दिली आहे की हा अपघात नेमका कशामुळे घडला असावा आणि खुलासा जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला कळेलच, पण या अपडेट तुम्हाला आज ऐकणं गरजेचं आहे. बघा मंडळी, तुमचा आमचा जीव हा कुण्यातरी एखाद्या ड्रायव्हरच्या ताब्यात असतो हे तुम्हाला ठाऊक आहे, मलाही ठाऊक. रोज दररोज आपण प्रवास करीत असतो वेगवेगळ्या साधनांनी. कुणी आपल्या प्रायव्हेट गाड्यांनी स्वतः गाड्या चालवतात, कुणी टॅक्सी गाड्या मागवतात, कुणी ट्रेनमधनं प्रवास करतात. तेव्हा जो काही लोको पायलट असतो त्याच्या भरोश्यावर आपलं जीवन असतं मंडळी. तसंच सेम सारखं विमानाचं आहे. विमानाचेही ड्रायव्हर्स असतात, ज्याला आपण पायलट म्हणतो, ज्याला आपण कॅप्टन म्हणतो, ज्याला आपण फर्स्ट ऑफिसर म्हणतो. तर मंडळी, कॅप्टन गौरव यांनी ही जी माहिती दिली अतिशय तुम्हाला ऐकणं आज समजून घेणं गरजेचं आहे, कारण जीव हा अमूल्य असतो, तो कुणाचाही असो मंडळी. आज अतीव दुःख महाराष्ट्रात अजित पवारांबद्दल लोकांना झाला आहे. पक्ष कुठलाही असो, राजकीय पक्षातले अनेक नेते रोज प्रवास करत असतात. विषय त्यांच्या विचारधारेचा नाही, विचार विषय तुम्ही त्यांचं समर्थन त्यांच्या पक्षाचं करता की नाही हा विषय नाही. विषय हा आहे की एक मराठी, एक महाराष्ट्रातला मोठा नेता आपण आज गमावला आणि त्याची ठोस कारणं, अपघात कशामुळे घडला ते आपण आज ऐकणार आहोत. माझ्याकडे मी काही पॉइंट्स लिहून घेतले मंडळी. ज्या विमानातून अजितदादा पवार मुंबईहून निघाले हे विमान होतं प्रायव्हेट जेट. तुम्हाला ठाऊक असेल, जशा प्रायव्हेट बसेस असतात त्याचा एखादा कॉन्ट्रॅक्टर असतो किंवा त्याचा एखादा मालक असतो, तसेच हे या प्रायव्हेट जेटचे मालक आहेत व्ही के सिंग, ज्यांचं ज्यांची विमानं फ्लाइंग करतात मुंबईहून, अर्थात इंडियातून आणि काही दुबईतून. तर त्यांच्याकडे एकूण असे अठरा विमानं आहेत प्रायव्हेट जेट्स आणि चांगल्या कंपनीची, उच्च प्रतीची, मला वाटतं काहीतरी व्ही एस आर कंपनी आहे ज्या कंपनीचं हे जेट होतं, त्याला म्हणतात लिअर जेट फोर्टी फाईव्ह असं त्याचं मॉडेल नंबर हा कदाचित असावा. जनरली विमानं जे उडतात ते एकेचाळीस हजार फुटावरती ते विमानं उडतात, पण हे विमान जरा उच्च प्रतीचं असल्यानं हे जवळपास पन्नास हजार एकावन्न हजार फूट हे उंचीवरती आकाशात हे विमान उडतं मंडळी. अर्थात विमान फार चांगल्या क्वालिटीचं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मंडळी, याच कंपनीच्या एका विमानाचा सेम दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत अपघात झाला होता, दोन हजार तेवीस मध्ये. आणि याच कंपनीच्या विमानाचा दुसरा अपघात, अर्थात जे ओनर आहेत व्ही के सिंग यांच्याच यांचंच ते विमान होतं जे दोन हजार तेवीस मध्ये मुंबईला अपघात झाला होता आणि सेम अपघात होता तो ॲक्सिडेंट आणि आजचा ॲक्सिडेंट अजितदादा पवारांचा या विमानाचा हा सारखा ॲक्सिडेंट होता. तोही धावपट्टीच्या काही हजार मीटर आधी किंवा पाच मिनिटाच्या आधी लँड होतानाच तो अपघात मुंबईला झाला होता आणि त्याच्यामध्ये व्ही I P होते असं त्या कॅप्टन गौरवचं म्हणणं आहे. तर आता महत्त्वाचं कारण तुम्ही ऐकून घ्या. जेव्हा दोन हजार तेवीसला हा अपघात झाला होता या सेम कंपनीच्या विमानाचा आणि same model number Lear Jet forty five याच विमानाचा अपघात जेव्हा झाला तेव्हा मग चौकशा लागतात. डीजीसीएनी चौकशी त्याही विमानाची केली असेल की कशा बाबा कशाबद्दल अपघात झाला, त्याच्यानंतर मग चौकशा झाल्या असतील, काही त्याचे पंचनामे झाले असतील. तर त्यामध्ये काहीही जास्त लक्ष त्यावेळेस दिलं नाही, एफर्ट्स घेतलेले नाहीत. केवळ फक्त एक आपण काय म्हणतो त्याला एक लिहून दिले, लेखी दिल्या गेलं की पायलटच्या ट्रेनिंगवर फोकस करा असं त्यामध्ये म्हटलं गेलं. पण बाकी विषयावर काहीही त्याच्यावर कारवाई त्या कुणावरतीही त्या संबंधित जे काय काही अधिकारी असतील त्याच्यावरती काहीही कारवाई झाली नव्हती. आणि बघा मित्र हो, दुर्लक्ष केलं की बघा काही गोष्टी आपण म्हणतो नियतीने होतो, का काळाने घाला घातला वगैरे वगैरे, या गोष्टी ठीक आहे, पण प्रॅक्टिकली जर का विचार केला तर तेव्हा चौकशी व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. आणि same Lear Jet forty five याच मॉडेल नंबरचा आज पुन्हा त्याच मालकाच्या विमानाचा आज पुन्हा baramati मध्ये अपघात झाला आणि फार मोठा नेता आज आपण महाराष्ट्राने गमावला मंडळी. आता दुसरी महत्वाची गोष्ट आहे का, पायलट जो कॅप्टन गौरव आहे ज्यांनी ही माहिती दिली त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा केव्हा व्ही I P लोक फ्लाइंग करतात, जे महत्वाच्या व्यक्ती आपल्या देशातल्या फ्लाइंग करतात, तेव्हा ही काळजी डीजीसीएनं किंवा ज्यांच्याकडे हा विषय असेल किंवा सरकारी यंत्रणांमधली काही इन्चार्ज याचे असतील की आता उद्या उद्या उपमुख्यमंत्री अजितदादांचा दौरा Baramati च्या परिसरात आहे तर काहीतरी कार्यक्रम आखले जात असतील, त्याच्यामधली आतमधली माहिती आपल्याकडे नाही की सरकारी यंत्रणा कशी कशा प्रकारे याचं काम करते, कोण त्याचे नियोजक असतात, संयोजक असतात, त्यांची ही जबाबदारी होती कंपनीकडून ह्या सगळा विषय करून घेण्याची. कॅप्टन गौरव यांचं म्हणणं आहे मंडळी असं की दोन कॅप्टन, दोन्हीही कॅप्टन लागतात सारख्या अनुभवाचे. आणि सामान्य लोकांना बघा, तुम्ही आम्ही जेव्हा प्रवास करू तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहिती नसतात, पण जेव्हा व्ही आय पीचं फ्लाइंग आहे, व्ही आय पी उडान व्ही आय पी त्या विमानातून प्रवास करणार आहेत काही तासानंतर, तेव्हा त्या विमानाची तपासणी व्हायला पाहिजे आणि कुठल्या पायलटची ड्युटी त्या जेटवरती लागलेली आहे, त्या विमानावरती लागलेली आहे, हे कोण तपासणार? मंडळी बघा, एक पायलट कॅप्टन सुमित या अजितदादांच्या विमानामध्ये एक पायलट सुमित आणि एक दुसरी शांभवी पाठक. आता बघा, पायलट सुमित जो आहे, हा जो कॅप्टन आहे, हा फार अनुभवी आहे असं बोललं जातं, असं गौरव कॅप्टन गौरवनी सांगितलं. परंतु दुसरी जी को पायलट होती ती होती शांभवी पाठक, तिचा अनुभव अगदी तोकडा, म्हणजे त्यांना त्यांच्या भाषेमध्ये फर्स्ट ऑफिसर म्हणतात. म्हणजे सुमित म्हणजे एक कॅप्टन जास्त अनुभव असलेला, आणि दुसरी जी को पायलट होती ती होती शांभवी पाठक, तिचा अतिशय तोकडा अनुभव होता असं गौरव कॅप्टन गौरवचं म्हणणं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये न्यूझीलंडमध्ये तिने ते ट्रेनिंग केलं. म्हणजे बघा, दोन हजार एकोणीस म्हणजे वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे चार चार पाच वर्ष झाले. आता यांचा यांचा अनुभव मला वाटते तासांवरती असतो की पाच हजार तास तुम्ही फ्लाइंग केलं आहे की दोन हजार तास केला आहे की चार हजार तास केला आहे, असा त्यांना त्या सर्टिफिकेट ते दिलं जातं. तर हा एक झाला भाग. आता याच्यानंतर नेमकं घटनास्थळावर काय झालं असावं तेही तुम्हाला सांगतो. <clears throat> याच्यामध्ये मंडळी असं असतं की प्रायव्हेट ज्याही मालकांची ही जेट किंवा ही विमानं असतात त्यांचं पायलटला हे म्हणणं असतं, कॅप्टनला हे म्हणणं असतं की तुम्ही फ्युएल वाचवा, जे काही तेल ऑइल त्याच्यामध्ये असतं, जे पेट्रोल जे काही असेल, फ्युएल असेल, ते तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करा. आणि नेमकं हेच कारण या अपघाताचं झालेलं आहे असं मी नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला त्या गौरवच्या म्हणण्यावरून सांगू शकतो. बघा, जेव्हाही केव्हा विमान लँड होतं कुठल्याही धावपट्टीवर किंवा कुठल्याही विमानतळावर, तेव्हा जर पायलट कॉन्फिडंट नसेल, त्याला आत्मविश्वास नसेल की आपण नीट सुरक्षितपणे लँड करू शकतो विमानाला, तेव्हा त्याच्यामध्ये एक सुविधा आहे. सुविधा अशी आहे की पुन्हा तुम्ही त्यांच्या भाषेत गो अराउंड त्याला म्हणतात, म्हणजे पुन्हा तुम्ही टेक ऑफ करा, पुन्हा घिरट्या घाला आणि पुन्हा तुम्हाला असं वाटलं की सुविधाजनक आहे लँड करणं, तेव्हा तुम्ही लँड करा. आणि हे टेक ऑफ तुम्ही कितीही दा करू शकता, हा अटेम्प्ट तुम्ही, ही संधी तुम्ही कितीही दा घेऊ शकता. असं फ्लाईट जे पायलट्स असतात, जे कॅप्टन्स असतात, यांच्या ट्रेनिंगमध्ये ही शिक्षण त्यांना दिलं जातं. प्रामुख्याने हे लक्षात घ्या.
पण आता इथे महत्वाचा मुद्दा काय आला की फ्युएल वाचवणे. एकीकडे कंपनी म्हणते की फ्युएल वाचवा, दुसरीकडे पायलटच्या ट्रेनिंगमध्ये काय सांगितलं जातं की तुम्ही टेक ऑफ करा, वारंवार टेक ऑफ करा, तुम्ही कितीहीदा टेक ऑफ करू शकता, उशीर लागेल, दुसरं काय होणार, फ्युएल जाईल, तिसरं काय होणार, तर अनेकांचे अमूल्य जीव वाचतील. मंडळी, तुम्ही आम्ही जेव्हा प्रवास करू किंवा करतो तेव्हा आपल्या या गोष्टी कधीही लक्षात येणार नाही. बरेचदा आता व्ही आय पीला सोडून द्या, आपल्यासारखे सामान्य माणसं जेव्हा विमानाने प्रवास करत असतील तेव्हा एक हाऊस म्हणूनही अनेकदा लोक प्रवास करतात किंवा आवश्यकता म्हणूनही प्रवास करतात. परंतु इतकं एस टीचा ड्रायव्हर लक्षात येईल तुम्हाला, गाडीचा ड्रायव्हर कसा चालवता हे लक्षात येईल, पण पायलटच्या बद्दल सामान्य माणसांनी हे जाणून घेणं वगैरे इतकं काही सोपं नाही. तर मंडळी, ही झाली गोष्ट. जेव्हा baramatiत त्या एअरपोर्टवर हे विमान लँड होणार होतं त्याआधी त्या पायलटला, त्या कॅप्टनला कळलं होतं की आपण कॉन्फिडंट नाही, हे विमान आपण सहजासहजी लँड करू शकत नाही. तेव्हा कॅप्टन गौरवचं असं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की पुन्हा टेक ऑफ करायला पाहिजे होतं, पुन्हा मग गो अराउंड त्याला म्हणतात त्यांच्या भाषेमध्ये, आणि पुन्हा मग ती संधी घ्यायला पाहिजे होती. अशी संधी तुम्ही कितीही दा घेऊ शकता. आता ही संधी का घेतल्या गेली नाही याच्या पाठीमागे फ्युएल वाचवणे हे कारण होतं की त्या कॅप्टनचा, शांभवी पाठकचा अनुभव कमी पडला, हे महत्वाचं कारण आहे मंडळी. तर बघा, आता याला एक गोष्ट आपण म्हणू शकतो की दुर्लक्ष किंवा सिरियसनेस नसणं, हे त्या कॅप्टनबद्दलच मी बोलत नाही, मी त्या कंपनीबद्दल बोलतो आहे, त्या कंपनीच्या ओनरबद्दल बोलतो आहे, जे व्ही के सिंग त्या कंपनीचे, आणि त्यांच्याकडे अठरा जेट्स आहेत असे ते चालवतात आणि ते भाड्याने देत असतील, असं प्रायव्हेट प्रायव्हेट बस गाड्यांसारखा हा विषय असतो. तर त्या पद्धतीने पण हा भाग बस गाड्यांचा भाग वेगळा आणि विमानाचा भाग वेगळा. किती उच्चस्तरीय त्याची तपासणी त्या विमानांची त्या एअरपोर्टवर व्हायला हवी. त्याच्यामध्ये त्यांना मला वाटते डी जी सी ए ची तपासणी, तेही गौरव कॅप्टन गौरवनी एक गोष्ट सांगितली की डी जी सी ए जे तपासणी करतं ते वर्षातून फक्त एकदा करतं अशी माहिती आहे. पण कॅप्टन गौरवचं म्हणणं असं आहे मंडळी की ती तपासणी वर्षातून किमान चारदा तरी व्हायला पाहिजे, म्हणजे वेळोवेळी ते सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की ओके, हे जेट ओके आहे, याला तुम्ही उडवू शकता, फ्लाइंग करू शकता, चालवू शकता. पण ही तपासणी फक्त वर्षातनं एकचदा होते हे किती गंभीर आहे मंडळी. जे देशातले महत्वाचे लोक असतात त्यांच्याबद्दल ही दिरंगाई होऊ शकते, तर तुमचं आमचं काहीही घेणं देणं या विषयात नाही आहे मंडळी.
आता ajit pawar, अजितदादा पवारांना baramati यायचं, अजितदादा पवार काय त्या कॅप्टनशी बोलणार आहेत का, त्या पायलटशी बोलणार आहेत का की अरे बाबा जरा ठीकठाक आहे ना विमान, जरा व्यवस्थित उडव, हळू उडव, जरा बघशील, जरा लँड करताना बघशील, असं काही सांगतील का ते? इतकं लक्ष ते बसणारे अजितदादा पवार देतील का? हे काम कोणाचं आहे, ड्युट्या कोणाच्या आहेत, सरकारी कर्मचारी याच्यामध्ये काही इन्व्हॉल्ड असतील, काही जसं दौरा ठरवतात. आता उपमुख्यमंत्री म्हटलं, अर्थमंत्री म्हटलं की विषयच काही न्यारा आहे, वेगळा आहे. दौरे असताना सरकारी यंत्रणा याच्यामध्ये काय कामाला असते, काय असते, त्याचा काय त्याचं नियोजन असतं, काय त्याची व्यवस्थापन त्याचं असतं, हे कोण बघणार मंडळी. तर तुमच्या कारण लक्षात आलं. हे प्राथमिक कारण जरी असलं, एक अंदाज जरी असला तरी मंडळी यातल्या एक दोन गोष्टी महत्वाच्या आहेत ज्या खऱ्या आहेत. म्हणजे की प्रायव्हेट जेट मालकांकडनं सांगण्यात येतं की फ्युएल वाचवा, कुणाला, कॅप्टनला. आणि दुसरी गोष्ट, कॅप्टन किती कॅपेबल आहेत, त्याचा अनुभव किती आहे. शेवटी महत्वाचा असतो मंडळी अनुभव. अनुभव तुम्ही छोट्या गाड्यांमधनं जेव्हा प्रवास करत असाल तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल की अनुभवी ड्रायव्हर कशा प्रकारे ड्रायव्हिंग करतात. आणि एक दोन चार वर्ष एक जस्ट गाडी चालवणं म्हणजे काही सोपं आहे हो, अगदी छोटं लेकरू जरी स्टेअरिंगवर बसलं तर ते दोन चार पाच आठ दहा वेळा त्यांनी ते बघितलं कसा करतो ड्रायव्हर, कसा गिअर बदलवतो, कसं स्टेअरिंग फिरवतो, तर एखादं एखादा लहान मुलगा गाडी चालवून घेईल. विषय तो नाही, विषय हा आहे की तो त्या रस्त्याने कितीदा धावतो, कितीदा प्रवास करतो, रात्रीचा प्रवास प्रवासाचा अनुभव काय असतो, दिवसाच्या प्रवासाचा अनुभव काय असतो. अनेक रस्ते ड्रायव्हर्सला पाठ असतात आणि अनेक ड्रायव्हर्सला कुठे रस्ता जातो हे देखील माहीत नसतं. तर हे कशावरून ठरवायचं आपण? तर मंडळी तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. आज खूप मोठा नेता आपण या महाराष्ट्रातला गमावलेला आहे. आणि बघा, मीही आज LIVE आलो होतो एक काही एक दीड तासापूर्वी, तेव्हा माझंही थंबनेल तुम्ही बघितलं असेल की अजितदादांचा अपघात की घातपात असं थंबनेल माझं होतं. मंडळी, अनेकदा अशा वेळी शंका येते आणि राजकीय क्षेत्रामध्ये अनेक दररोज घडामोडी बदलत असतात, दररोज स्टेटमेंट्स बदलत असतात. अलीकडे तर या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, त्यामुळे कुणावरही लोकांचा, जनतेचा विश्वास राहिलेला नाही. आणि जी परिस्थिती हल्ली आहे फडणवीसांच्या काळामध्ये ती अतिशय गंभीर आहे. म्हणजे काही लोक बोलताना, गावाच्या पारावर चावडीवर बसताना लोक चर्चा करतात, बोलतात की इतकं घाणेरडं राजकारण आम्ही आमच्या आयुष्यात कधीही पाहिलं नाही. त्यामुळे लोकांना शंका येते की बाबा आता काल तर बरं होतं, आज काय झालं, तर मग अशा अशा कारणाहून काही झालं तर नाही ना, काही काही फिक्स तर नव्हता ना सगळा विषय, असे लोकांच्या मनात प्रश्न येणं हे साहजिक आहे. पण बघा, शेवटी तुम्ही आम्ही काहीही विचार करू, हे जे अपडेट मी आता आलेले आहे, राहुल कुलकर्णी यांनी गौरव कॅप्टन गौरवची मुलाखत घेतली, त्यामधून मी हे बारीक सारीक गोष्टी तुमच्या पुढे सांगितल्या आहे. तर त्याच्यामध्ये आणखी एक M E L meal M E L म्हणजे मिनिमम इक्विपमेंट असं काहीतरी त्याचं ते एक लॉंग फॉर्म आहे. तर तो विषय असा आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतो मी, की म्हणजे कमीत कमी सुविधेमध्ये विमान कसं सुरक्षित ठेवायचं हा हा विषय आहे एम ई एलचा. तर मग ती ट्रेनिंग त्यांना अनेक प्रकारचे ट्रेनिंग्स असतील त्या पायलटला, त्या कमांडरला किंवा त्या कॅप्टन्सला. तर कमीत कमी इक्विपमेंट्समध्ये विमान कसं, काय काय सुविधा तुम्ही घेऊ शकता, काय काय संधी त्याच्यामध्ये तुम्ही जीव वाचवण्यासाठी, विमान वाचवण्यासाठी घेऊ शकता, हे सगळे ट्रेनिंग्स आणि या सगळ्या गोष्टी मंडळी असतात. आता याच्यामधला अजून एक मला पडलेला देखील प्रश्न आहे मंडळी, <clears throat> एक साधारण प्रश्न आहे, तो सहज प्रश्न आहे. बघा, पायलट बनण्यासाठी किंवा कॅप्टन बनण्यासाठी अनेक मुलं आजकाल हौशी देखील असतात. म्हणजे एक बघा, पतंग उड उडवण्याची जशी हौस असते ना, लहानपणी अनेक लेकरं, अनेक मुलं तुम्हाला यात्रेमधल्या दुकानांमधनं विमानं घेऊन मागतात. याचा अर्थ तो पायलट होईल असं नाही, लक्षात घ्या. ते खेळणं झालं, ती एक हौस झाली. पण आपण आपली नोकरी करत असताना आपण किती गंभीर आहोत, म्हणजे मी ती शांभवी पाठक, तिचाही जीव त्याच्यामध्ये गेलाच आहे, त्याच्याबद्दल तिच्याबद्दल मी काहीही तुमच्याशी बोलत नाही. तिला, त्या कॅप्टनला, शांभवी पाठक आणि त्या सुमितला तुम्ही बाजूला ठेवा, पण तुम्ही स्वतः किती गंभीर आहात त्या ते काम करत असताना हेही महत्वाचं असतं. आपण म्हणतो की काळाच्या पडद्याआड गेले, काळाने घाला घातला, नियतीने खेळ डाव साधला वगैरे वगैरे वगैरे, ह्या गोष्टी सोडून द्या. पण काही गोष्टी आपण स्वतःहून सुद्धा ओढवून आणू शकतो, अशाही घटना घडतात मंडळी. तर तुमच्या लक्षात आलं असेल की इतकं चांगलं लिअर जेट फोर्टी फाईव्ह हे मॉडेल, टॉप मॉडेल विमानाचं, एक्कावन्न हजार फूट, बाकी विमानं एक्केचाळीस हजार फूट उडतात, हे विमान एक्कावन्न हजार फुटावरती आपली उड्डाण भरतो. इतकं चांगलं हे विमान आणि अतिशय त्याची ते देखभाल ती कंपनी कुठपर्यंत करते हे आपल्याला अजिबातही ठाऊक नाही मंडळी. इतक्या मोठ्या नेत्यासोबत धोका होऊ शकतो तर तुमच्या आमच्या जीवाचं काहीही सांगता येत नाही. कारण तुमच्या हाती मोटरसायकल असेल, तुम्ही स्वतः चालवत असाल तर तुम्ही किती काळजी घेता हे मला माहिती आहे. पण दुसरा जेव्हा मोटरसायकल चालवतो आणि तुम्ही त्याच्या पाठीमागे बसता तेव्हा त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त काळजी असते. ती काळजी यासाठी असते की गिअर, ब्रेक, क्लच हा तुमच्या हातात नसतो मंडळी. तर अतिशय दुःखद घटना आहे ही. अजितदादा पवार हे फार मोठं नेतृत्व, Sharad पवारांनंतर त्यांनी राष्ट्रवादी सांभाळली, मोठी केली, baramatiला अगदी आरशासारखं चक्क केलं, हे काही लपून नाही. आणि मी काही त्यांचा समर्थक म्हणून किंवा त्यांचा विरोधक म्हणून हे तुमच्यासोबत बोलत नाही, हा कुठलाही भाग नाही. एक माणूस जाणं, एक हसता खेळता चालता फिरता माणूस या धर्तीवरून जाणं, आपल्यातून निघून जाणं, ही पोकळी कधीही भरून निघत नाही मंडळी. तशाच प्रकारे तुम्ही पाहिलं असेल विलासराव देशमुख, ती पोकळी भरून निघत नाही. आबा आर आर पाटील गेले, चांगलं नेतृत्व गेलं, ती पोकळी भरून निघत नाही मंडळी. तर ठीक आहे, आता जे काही घडलं ते जे अपडेट्स मी तुम्हाला दिले याच्यामध्ये काय खरं निघतं काय खोटं निघतं हे तुम्हाला जेव्हा चौकशी होईल डी जी सी एची तेव्हा तुम्हाला कळेलच मंडळी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आणि मुद्दामहून मी आज तुमच्या पुढे लाईव्ह येतो आहे. अजून एक दीड तासांनी काही अपडेट्स आल्या तर नक्कीच लाईव्ह मी येईल. पण तुम्हाला नेमकं एक प्रेक्षक म्हणून, एक दादांचे समर्थक म्हणून किंवा एक महाराष्ट्राचे रहिवासी म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला या अपघाताबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या मनात नेमकं काय सुरू आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा मंडळी. तुमचे विचार, तुमचं मत आमच्यापर्यंत येणं अतिशय आवश्यक आहे. पुन्हा मी लाईव्ह संध्याकाळच्या आत तुमच्या पुढे येईलच. तर आपली काळजी घ्या, खबरदारी घ्या मंडळी, स्वस्थ राहा, नीट राहा. धन्यवाद, नमस्कार.